आदरणीय उपस्थित शिक्षक, विद्यार्थी आणि इतर सर्व मान्यवर, आज मला भारतीय समाज सुधारक सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलण्याची संधी मिळाल्याबद्दल खूप अभिमान वाटतो. सावित्रीबाई फुले यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील नायगाव येथे झाला. त्यांच्या बालपणीच समाजातील स्त्री शिक्षण आणि दलित समाजाच्या स्थितीबद्दल असलेल्या अज्ञानाची जाणीव झाली. सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला, ज्यांनी त्यांना समाज सुधारणेची दिशा दाखवली. त्यांनी भारतातील पहिल्या मुलींच्या शाळेची स्थापना केली आणि मुलींना शिक्षण मिळावे यासाठी अथक परिश्रम घेतले. तेव्हा समाजातील अनेक लोकांनी त्यांना विरोध केला. सावित्रीबाईंना जातीयतेचा आणि लिंगभेदाचा सामना करावा लागला, पण त्या डगमगल्या नाहीत. सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या हक्कांसाठी, बालविवाहाविरोधात, विधवांच्या पुनर्विवाहासाठी आणि अस्पृश्यता दूर करण्यासाठी लढा दिला. त्यांनी महिलांसाठी बालहत्याबंदीगृह स्थापन केले, जेथे समाजाने वाळीत टाकलेल्या महिलांना आधार मिळत असे. त्यांचे जीवन हे केवळ स्त्री शिक्षणासाठीच नव्हे, तर समानतेसाठीही एक प्रेरणा आहे. त्यांच्या कार्यामुळे समाजात सुधारणा घडून आल्या आणि स्त्री शिक्षणाचा पाया अधिक मजबूत झाला. आज आपण सावित्रीबाईंच्या विचारांनी प्रेरित होऊन सामाजिक समतेसाठी कार्य करणे आवश्यक आहे. त्यांच्या जीवनातून आपण शिकावे की शिक्षण हा समाज परिवर्तनाचा महत्त्वाचा भाग आहे. धन्यवाद.